नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतीविषयक माहिती देणाऱ्या भुमिपुत्र ज्ञानेश्वर घुगे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांनो, कापूस पिकातील जी मुख्य समस्या असते ती म्हणजे बोंडअळीचे नियंत्रण करणे. आपल्याला ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये कपाशी पिकामध्ये बोंडअळीचा प्रादुर्भाव झालेला दिसून येतोय. ही जर बोंडअळी एकदा बोंडाच्या आतमध्ये गेली तर तिला मारण्यासाठी कुठल्याच प्रकारचे कीटकनाशक सध्या भारतामध्ये उपलब्ध नाही, कारण बोंडाचा क्युटिकल हा जाड असतो, त्यामध्ये कुठल्याच प्रकारचं औषध त्यामध्ये आत झिरपत नाही. त्यामुळे एकदा जर बोंडाच्या आत अळी गेली तर त्याला मारण्यासाठी कुठलंही लेबल क्लेम औषध सध्या तरी भारतामध्ये उपलब्ध नाही. त्यामुळे आपल्याला बोंडअळीचे नियंत्रण जर करायचे असेल, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये कपाशी पिकावर बोंडअळीचा प्रादुर्भाव येत असतो, त्यापासून जर आपल्या कपाशीचे संरक्षण करायचे असेल तर त्यासाठी आतापासून उपाययोजना करणे खूप गरजेचे आहे. आपल्याला बोंडअळीचे 100% नियोजन करायचे असेल तर त्यासाठी बोंडअळीची ही संपूर्ण जीवनचक्र आपल्याला समजून घेणे खूप गरजेचे आहे. कुठल्याही अळीचे जीवनचक्र हे 4 अवस्थेमध्ये पूर्ण होत असते. त्यामध्ये कोशावस्था, पतंग अवस्था, अंडी अवस्था आणि अळी अवस्था. ही अळी परत कोशावस्थेमध्ये जाते, अशा प्रकारे ते जीवनचक्र चालू असते. जेव्हा एखादी अळी कोश अवस्थेमध्ये जाते, ती एका कोश अवस्थेमध्ये गेल्यावर जवळपास एका वर्षामध्ये त्या अवस्थेमध्ये राहू शकते. जेव्हा त्या कोशाला एक फेवरेबल कंडिशन भेटते तेव्हा त्यातून एक पतंग बाहेर येतो. जो पतंग मोठा झाल्यानंतर आपल्या अमावस्येच्या ज्या काळ्या कुठं रात्री असते अशा वेळेस कपाशी पीक असेल किंवा कुठल्याही पिकाचे जे लुसलुसीत कवळे पानं असतील किंवा कपाशी पिकाचे पाते असेल, अशा पात्याच्यामध्ये तो अंडी घालत असतो. त्या अंड्यातून एक 3 ते 4 दिवसामध्ये अळी बाहेर येते. ती अळी इतकी सूक्ष्म असते की ती आपल्या डोळ्यांना दिसत नाही. जेव्हा ती अळी एखाद्या पात्यातून फुलामध्ये जाते तेव्हा आपल्या खुललेलं फुलं असतं ते आतल्या साईडनं ज्या पाकळ्या त्या आतल्या साईडला वळतात, त्याला आपण डोमकळी म्हणतो. फुलाचं रूपांतर एकदा बोंडात झालं तर त्या बोंडात एकदा ती अळी गेली तर कुठल्याच प्रकारला मारण्यासाठी कुठल्याच प्रकारचं कीटकनाशक सध्या भारतामध्ये उपलब्ध नाही. आणि ही जी अळी असते ह्या अळीचं जीवनचक्र 30 ते 35 दिवसात असतं. त्यानंतर ती अळी डबल कोशावस्थेत ते अशी सायकल रिपीट रिपीट चालू असते. आपल्याला जर 100% बोंडाळीचे नियंत्रण करायचे असेल तर आपल्याला काय करावं लागेल, हे जे बोंडाळीचे पतंग आहे हे काय करतात, अमावस्येच्या काळ्या कुट रात्रीमध्ये अंडी घालत असतात. आपल्याला जर ह्या बोंडाळीचे नियंत्रण करायचे असेल तर त्या अंडी नाश होणं हे एक आपल्यासाठी चांगला पर्याय आहे. त्यामुळे जर आपण अमावस्येच्या समजा आता पोळ्याची 2 सप्टेंबरला अमावस्या आहे, त्या अमावस्या झाल्यानंतर पुढचे 3 ते 4 दिवसामध्ये म्हणजे अमावस्येच्या ज्या काळ्या कुठं 3-4 रात्री असतात अशामुळे ते अंडी घालतात. त्यांनी जेव्हा अंडी घातली त्यानंतर आपण एक म्हणजे अमावस्या झाल्यानंतर पुढच्या 3 ते 4 दिवसामध्ये यामध्ये फवारणीमध्ये एक अंडीनाशकाचा वापर करायचा आहे. अंडीनाशकामध्ये आपण कुठल्या वापर करू शकतो, त्यामध्ये आपण प्रोफेनोफॉस घटक असलेले कुठल्याही कंपनीचे कीटकनाशक वापरू शकतो. जसं की प्रोफेनोफॉस घटक असलेले समजा की नागार्जुन कंपनीचे प्रोपेक्स सुपर, त्या 40% प्रोफेनोफॉस येते. जे प्रोफेनोफॉस घटक असतो तो अंडी मारायचं काम करत असतो. त्यामध्ये जे 4% सायपर असते, छोटी अळी मारायसाठी ते सायपर काम करत असते. ज्यामध्ये आपण पॉलिट्रिन घेऊ शकतो किंवा सरपंच घेऊ शकतो किंवा वेलवेट सुपर घेऊ शकतो. हे घटक असलेले कुठल्या कंपनीचे कीटकनाशक घेऊ शकतो किंवा प्रोफेनफॉस घटक असलेले 50% प्रोफेनफॉस असलेले आपण सिजंटा कंपनीचे क्युरोक्रॉन घेऊ शकतो. क्युरोक्रॉन घेतलं त्या क्युरोक्रॉन सोबत आपलं इमामॅक्टिन मेजर असलेले कीटकनाशक घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या अंडी बी जाईल आणि थोडा वेळ आळी जर असली तर आळी पण जाईल. सुमोटोमो कंपनीच्या डेंटॉलचा देखील वापर करू शकतो. अशा प्रकारचं नियोजन केलं आपल्या बोंडाळीचं नियंत्रण होणार. तर काय करायचं, जेव्हा आपल्या अमावस्यानंतर 3 ते 4 दिवसानंतर आपण जर फवारणी घेत असेल तर आपण काय करायचं, अंडी नाशण्यासाठी प्रोफेनफॉस घटक असलेले कीटकनाशक घ्यायचे. त्या अंड्यामधून आळी यायला एक 3 ते 4 दिवस लागत असते. त्यामुळे काय करायचं, जेव्हा आपल्याकडून समजा अमावस्येनंतर 4 दिवसात फवारणी घेण्यात आली, आळीसाठी आपण औषध घ्यायचं, त्यामुळे आपण इमामॅक्टिन मेन्झोएट घेऊ शकतो किंवा आदामा कंपनीचं बॅराझाईट घेऊ शकतो. यासारखे कीटकनाशक आपल्या फवारणीमध्ये घ्यायचे. शेतकऱ्यांना अशा प्रकारे नियोजन केलं तर आपल्या बोंडाळीचे नियंत्रण होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनो आपल्या कपाशीमध्ये रस शोषण करणे किडीच्या नियंत्रणासाठी, त्याचबरोबर पांढरे माशीसाठी व बुरशीनाशकामध्ये एक बुरशीनाशक आपल्याला फवारणीमध्ये घ्यायचे आहे. शेतकऱ्यांना अशा प्रकारे नियोजन केलं 100% आपल्याला बोंडाळीचे नियोजन होणार आहे. आपला हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. आपण जर चॅनल पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.